मला 10thला 99.60% आहे.
आहेत?
मला 99.20%.
IndianModelSchool state board.
हां, State board.
तेव्हा तर खूपच कमी आले मार्क्स.
खूप कमी.
मग आम्ही तेव्हा ठरवलं की एवढे कमी कसं पडू शकते.
हां, केलं माझ्या लाईफमध्ये. ते टीचर्स पण इतकं छान शिकवत होते आम्हाला IMS
आमचे टीचर पण टेक्स्टबुकला जास्त महत्त्व द्या असं म्हणायचे.
मध्ये. ते आमच्या स्कूलमध्ये ना असं स्टुडंट्सचे नाव बोर्डवरती लिहितात दरवर्षी.
तुम्ही ट्युशन वगैरे असं लावलंय का? तुम्ही मोबाईल आणि टीव्हीला किती वेळ देता?
मध्ये ते निर्माण झालं, ते डिवाइन वाइब्स.
तुम्ही घरात असं स्वयंपाक वगैरे करत होता का, मदत करत होता का कुणाला असं? नमस्कार नमस्कार नमस्कार. SohamMagic puppet theatre तुमचं स्वागत करत आहे. आपण चाललो आहोत ज्यांनी दहावीत अव्वल क्रमांक मिळवलेले आहे त्यांच्याकडे. चला तर मग. नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव हर्षदा रमेश कोमटी आहे.
तुम्हाला किती पर्सेंटेज आहेत टेन्थला?
मला 10thला 99.60% आहे.
आणि दीदी, तुझं नाव काय?
माझं नाव ऐश्वर्या उमेश कोमटी आहे.
आणि तुला किती पर्सेंटेज आहेत?
मला 99.20% आहेत.
हो, ठीक आहे. तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये शिकता?
आम्ही IndianModelSchool state बोर्ड.
हां, स्टेट बोर्ड.
आणि तू दीदी?
मी पण IndianModelSchool state board. Actually आम्ही दोघं क्लासमेट्स पण आहोत आणि साईड बाय साईड पण बसतो, एकच क्लासमध्ये आहोत.
<laughs>
Okay okay. तुम्हाला कसं वाटतंय हो?
खूप खुश आहोत.
हां, छान वाटतंय.
ओके. तुम्हाला एवढे चांगले मार्क लहान ते मोठे होईपर्यंत पहिली ते दहावी पडत होते का?
पहिलीमध्ये तर सगळ्यांनाच चांगलं असते मार्क्स. मग नंतर फिफ्थ सिक्स्थला कोविड आलं, मग तेव्हा तर खूपच कमी आले मार्क्स.
खूप कमी.
मग आम्ही तेव्हा ठरवलं की एवढे कमी कसं पडू शकते.
हां,
मग आम्ही तेव्हापासून थोडं थोडं मेहनत स्टार्ट केलो. एट्थपर्यंत आम्हाला तेवढं काहीच इंटरेस्ट नव्हतं, मॅथ्समध्ये तर बिलकुल पण नव्हतं. मग जसं जसं आता प्रॉब्लेम्स इंटरेस्टिंग झालेत नाईन्थ अँड टेन्थला, आणि ते टीचर्स पण तसं इंटरेस्ट आमच्यामध्ये डेव्हलप केलेत, म्हणून आम्ही तेव्हा इंटरेस्ट मॅथ्समध्ये दिलो.
डेव्हलप केले.
आता तेच फेवरेट आहे.
हां, आणि सायन्समध्ये पण ॲक्च्युली मला फोर्थ स्टँडर्डला हिस्ट्री सब्जेक्ट खूप आवडायचं. बट आता जसं जसं ते पुढं पुढं झालं तेव्हा सायन्स असं एक टर्नअप केलं माझ्या लाईफमध्ये. ते टीचर्स पण इतकं छान शिकवत होते आम्हाला, IMSचे सगळे टीचर्स. म्हणून सायन्स आणि मॅथ्स दोन्ही पण आवडते सब्जेक्ट्स आहेत आमच्यासाठी.
बर, ठीक आहे. आणि तुम्ही टेन्थसाठी काय तयारी वगैरे असे केली आहे का?
10th start व्हायच्या अगोदर आम्ही जेव्हा टेक्स्टबुक खरेदी केलो तेव्हा एक्साइटमेंट असते ना की नवीन बुक्स पटकन वाचावा, काय बघावं. आम्ही तेव्हा S2चं टेक्स्टबुक वाचायला घेतलेलो. त्यातले पॉईंट्स आम्ही तेव्हाच हायलाईट केलो. जेव्हा टीचर शिकवत होते तेव्हा त्या एका पॉईंटबद्दल टीचर काय काय शिकवले आम्ही तेच टेक्स्टबुकमध्ये लिहायचो. आमचे टीचर पण टेक्स्टबुकला जास्त महत्त्व द्या असं म्हणायचे. आता टेक्स्टबुकला आपण जास्त महत्त्व दिलं तर ते आपल्या लँग्वेजमध्ये पण फरक पडतं आहे पेपरमध्ये आपण लिहिताना, मग ते चांगले मार्क्स पडतात.
ॲक्च्युली आमचे 10thचे स्टँडर्ड हे क्लास एप्रिल मेपासूनच सुरू झालेलं. मग आम्हाला फर्स्ट डेपासूनच होतं की आपण 10th बोर्डमध्ये, ते आमच्या स्कूलमध्ये ना असं स्टुडंट्सचे नाव बोर्डवरती लिहितात दरवर्षी. मग आम्हाला इच्छा होती की आपलं नाव पण तिथं पाहिजे. मग आम्ही हां, पहिला नंबर येते का नाही ते माहीत नव्हतं, पण हां, असं इच्छा होती की आपण तिथं यायचं आहे, आपलं नाव तिथं पाहिजे आपल्याला.
तिथं पाहिजे असं वाटलेलं, पण पहिला नंबर आणि दुसरा नंबर वाटला नव्हता.
म्हणून आम्ही पहिल्या दिवशीपासूनच असं प्रण घेतलेलं की हां, आपण करूनच दाखवायचं आता. मग तेव्हापासूनच आम्ही दहावीच्या अभ्यासात इतकं मग्न झालो, त्याच्यासोबत एन्जॉयमेंट पण केलं, ते वेगळी गोष्ट. पण हां, तसं डेली अभ्यास करत गेलो, तेच होती आमची स्ट्रॅटजी.
तर तुम्ही काय 10th आणि तुम्ही काय रुटीन सांगाल का तुम्ही 10thचं रुटीन वगैरे?
आम्ही <laughs>
रुटीन असं ते म्हणतात ना, आपण ते करतो 6:30ला उठायचं, 7:30ला बसायचं, पण ते तसं 1-2 दिवस पाळतो, पण त्याच्यानंतर होणार नाही ते. मग आम्ही तेवढं पण स्ट्रिक्ट केलं नाही, एवढं तास अभ्यास करायचं दिवसभरात, फक्त तेच फिक्स केलो. आणि कुठला सब्जेक्ट करायचं ते आता मूडवर डिपेंड असतं. आता जेव्हा झोप येते तेव्हा मॅथ्स तर करणार नाही आपण, जेव्हा इंटरेस्ट असते तेव्हाच.
करणार नाही.
आणि जेव्हा असं झोप येते, असं थोडं इझी सब्जेक्ट घ्यायचं असलं तर लँग्वेज करतो.
लँग्वेज घेतली.
लँग्वेज पण इम्पॉर्टंट असतं 10thला, कारण तेच मार्क्स वाढवतात आपले आणि तेच कमी करतात.
रुटीन म्हणजे आम्ही स्टार्टिंगला असं ठरवलेलं की हां, चल आज आपण सकाळी एवढे वेळ अभ्यास करायचा आणि संध्याकाळी आल्यावरती एवढे वेळ अभ्यास करायचा. बट तसं झालं नाही. ॲक्च्युली आम्हाला डेली 2 सब्जेक्टचे होमवर्क असतात. मग आम्ही त्याच्याप्रमाणेच आज हां, 2 सब्जेक्टचे होमवर्क्स आहेत, मग आपण ह्या 2 सब्जेक्टचेच आज 2 लेसन्स कसं कंप्लीट करून घेऊ. म्हणजे वीकली टेस्ट असतात ना, मग त्या वीकली टेस्टप्रमाणेच आमचं पोर्शन पण कंप्लीट होत होतं आणि तसंच आम्हाला लर्निंग वगैरे प्रॅक्टिस पण होऊन जात होतं. तेच होतं आमची त्यांची.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही अभ्यासात वगैरे अडचण आल्यावर कोणाला विचारता? कोण तुमचे आवडते शिक्षक वगैरे आहेत कसं?
अभ्यासात तर खूप अडचणी येत होते. स्टार्टिंगला आम्हाला खूप म्हणजे कन्सेप्ट छानच होते सगळे, बट S2 असं बायोलॉजी वगैरे आम्हाला कधी तसं डीपली कधी स्टडी केलं नाही. मग त्यात छोटे छोटे क्वेश्चन्स पण आम्हाला असं मोठे मोठे वाटायचे, पण टीचरसाठी ते छोटेच होते. तरी पण टीचरनी कधी हेजिटेट तर केलं नाही. खोत टीचर, माधुरी टीचर, सगळेच टीचर्स आम्हाला सपोर्टिव्ह होते. संस्कृत टीचर माधुरी टीचर जे आमचे क्लास टीचर आहेत, त्यांनी आम्हाला संस्कृत खूप छान पद्धतीने शिकवले. त्यातले श्लोक आम्हाला अजून पण आठवते.
संस्कृत शिकवायला मला 3 वर्ष झाले. 8th स्टँडर्डपासून आम्ही संस्कृत घेतलो. मग जे बारीक बारीक गोष्टी असतात की ते उच्चार वगैरे, ते टीचर आम्हाला दररोज प्रार्थना करून क्लासमध्ये रीडिंग घेऊन ते घेत होते. असं प्रमाणे टीचिंग पण होत होतं आणि जेव्हा पण डाऊट्स येते ऑन the spot आम्ही टीचर्सला पण विचारलो. त्याच्यामुळे लास्ट शेवटपर्यंत एकही डाऊट नव्हता आम्हाला. तसंच टीचरनाच विचारलं.
तुम्ही ट्युशन वगैरे असं लावलंय का?
नाही, ट्युशन तर आम्हाला गरज पडली नाही. आम्हाला आता टेस्टमध्ये कमी पडले मार्क्स, मग आम्ही तेव्हा विचार करायचो आता ट्युशन लावलं तर आम्ही जास्त चांगलं केलं असतो. पण नंतर रिअलाईज होतं की आपण ट्युशन लावलो तर तिथं टाईम अजून वेस्ट होत आहे, आपल्याला सेल्फ स्टडीला टाईम मिळत नाही आणि सेल्फ स्टडी मोस्ट इम्पॉर्टंट असतं, म्हणून ट्युशन आम्ही कधी प्रेफर केलं नाही.
ओके. दी, तुला काय सांगायचं?
हां, मी पण सेम सांगेन, कारण एकतर आमचं घर आणि स्कूल असं लाँग डिस्टन्स आहे खूप. जायला यायलाच 15-20 मिनिट जायचे. परत ट्युशनला गेले की ट्युशनचं होमवर्क, परत त्याचे नोट्स करायचे, परत ते कंप्लीट करायचे, ट्युशनमधले टेस्ट, स्कूलमधले टेस्ट, ते सगळं कन्फ्युजन होते म्हणून फक्त आम्ही स्कूलवरतीच कॉन्सन्ट्रेट केलो आणि ट्युशनला कधी प्रेफर केलो नाही.
बघितलं कसं या शिक जरा.
अये ग बस रे.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुमच्या अभ्यासात रस वाढवण्यासाठी तुम्ही काय असं करत होता का वगैरे?
अभ्यासात म्हणजे 9th 10thपासूनच रस वाढली. आता जेव्हा आपल्याला कोणावर तर राग काढायचं आहे असं इमोशन्स येतात ना कधी ते कधी, आता खूप खुश आहे किंवा खूप राग आहे तेव्हा अभ्यास करायचो आम्ही.
हो.
जेवढं होतं तेव्हा अभ्यास करायचो.
हो.
आता राग आला ना खूप, मग जास्त अभ्यास व्हायचं तेव्हा.
जसं की मॅथ्सचे चला हे सगळे टार्गेटमधले हार्ड क्वेश्चन सॉल्व्ह करून दाखवूया, टीचरना उद्या दाखवू.
आता हे आलं नाही तर अजून राग यायचं, मग अजून जास्त करायचं तेव्हा.
ॲक्च्युली आमचे जेवरे टीचर म्हणून आम्हाला अल्जेब्रा शिकवते. अल्जेब्रामध्ये माझे खूप मिस्टेक सायन्समुळे होते, ते प्लस मायनस प्लस मायनस, त्याच्यामुळेच माझे खूप सारे मार्क्स गेले स्टार्टिंगला. तर अल्जेब्रा टीचर पण मला असं समजावून सांगायचे की हां असं कर तसं कर. त्यांनी पण चेष्टा मस्करी करत मला शिकवायचे. टीचर्स मुलं आम्हाला अजून अभ्यासात आवड निर्माण झाली. तर सगळं क्रेडिट टीचर्सनाच देणार आम्ही आमच्या अभ्यासासाठी आणि आमच्या अभ्यासातलं इंटरेस्टसाठी.
तुम्ही मोबाईल आणि टीव्हीला किती वेळ देता?
<laughs>
TV चालूच होतं, म्हणजे मोबाईल तेवढं काय मी बघत नव्हतं, म्हणजे TV फक्त फनी शोज बघायला. एक्झाम टाईमच्या वेळी पण आम्ही बघत होतो.
खरं.
आता आम्ही आमचे एक्झाम्स आता 2-3 दिवस सुट्टे होते आम्हाला, मग आज एक्झाम झाली आणि 2-3 दिवसानंतर एक्झाम आहे, मग आज एक्झाम झाल्यावर एक शो बघायचं असं ठरवत होतं.
जसं की आमच्या एक्झामच्या वेळेसच क्रिकेट मॅचेस होते, तर आम्ही क्रिकेट मॅचेस पूर्ण एंडपर्यंत बघितलं नाही, बट हायलाईट्स आणि लास्ट जे लास्ट विकेट असते ना ते तर नक्कीच बघत होतो. म्हणून अभ्यासासोबत आमचं एंटरटेनमेंट पण झाले.
TV आम्ही कधीच सोडलो नाही.
नाही, तुम्ही अभ्यासच तेवढं केला की तुम्हाला असं मोबाईल, TV sacrifice करायची काय गरजच पडली नाही.
हां, ते तर आहे. कारण की आम्ही स्टार्टिंगपासून ते पर्सिस्टंट ठेवलो ना, म्हणून ते कधी असं वाटलं नाही की यार आपण आता TV बंद करायचं, TV बघायचंच नाही. तसं मध्ये वाटलेलं आम्हाला, ॲक्चुअली वाटलं TV बंद केलं हां, ते पण काय झालं नाही.
TV बंद केलं तर छान मार्क्स पडतील, पण ते पण काही झालं नाही, कारण एंटरटेनमेंट पण गरजेचं आहे.
हां, कारण की एकदा आपण जसं-जसं 10thचे एक्झाम जवळ येत होते, तसं-तसं आम्हाला मनात भीती वाटायचं, की यार आता कमी पडले तर काय करायचं? बाबा प्रिलिम्सला एवढे कमी पडलेत, एक्झामला काय होणार? सेंटर कुठं येणार? ते ते विचित्र विचित्र थॉट्स आमच्या मनात येत होते. मग आता आजोबांनी, आजी-आजोबा सोबत होते, मग त्यांच्यासोबत आम्ही बोललो. त्यांनी म्हणलेत की तुम्ही दिवसभर एका रूममध्ये बसता, अभ्यासच करत बसता, एंटरटेनमेंट नाही, वातावरणमध्ये हवा बाहेर पडत नाही, एकाच ठिकाणी बसून राहतात. म्हणून ते सगळं स्ट्रेस रिलीव्ह करण्यासाठी आम्ही TV बघत होतो. संध्याकाळी आपण हनुमान चालीसा वाचत होतो. ते पण आम्हाला खूप असं प्रेरित केलं आणि एक ते पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणतात ना आपल्या आतमध्ये, ते निर्माण झालं.
इन्स्पिरेशन.
ते डिव्हाइन वाइब्स घरात होते, म्हणून अभ्यासावरती खूप कॉन्सन्ट्रेट केलो आम्ही.
तुम्ही घरात असं स्वयंपाक वगैरे करत होता का, मदत करत होता का कोणाला असं?
आजीला थोडं मदत करायचं, पण सगळं तीच बघायची. म्हणजे आता एक्झाम्स जवळ आले की आम्ही तेवढं मदत करायचो नाही, पण आता एक्झाम्स झाले, मग आता फक्त रिझल्टचं जे दिवस असते मग तेव्हा आम्ही मदत करायचो, थोडं झाडू वगैरे मारायचं, चहा ठेवायचं आजी आजोबासाठी, तेवढंच.
संध्याकाळी चहा वगैरे ठेवायचं.
ओके. तुम्ही 10th साठी वगैरे अभ्यास होत नाही आहे, काय होत नाही, तुम्ही काय सॅक्रिफाईस वगैरे केलं आहे का म्हणजे?
सॅक्रिफाईस काय केलं नाही, पण जेव्हा आजी आजोबांकडं होतं तेव्हा मम्मी पप्पा, बहीण भाऊ त्यांना मिस केलं.
रात्री असं वाटायचं की यार किती शांती आहे घरात, कोण गोंधळ नाही, बहीण भावांचं भांडण नाही, <laughs> दीदीचं ओरडणं नाही, काय नाही. मग ते आम्ही खूप मिस केलो. म्हणून दीदीला पण आम्ही आमच्यासोबत घेऊन आलो तिथं. दीदी पण होती आमच्यासोबत. मग ते म्हणतात ना आपल्यासोबत मोठे असले किंवा छोटे असले तर ते एन्व्हायरमेंट, हां, वाईब मॅच होते.
वाईब मॅच होत आहे.
मग सगळे स्ट्रेस रिलीव्ह करण्यासाठी त्यांनीच होते. ॲक्च्युली सॅक्रिफाईस म्हणजे पॅरेंट्स आणि फॅमिलीपासून लांब राहणं हेच होतं आमच्यासाठी, बाकी काय नव्हतं.
Okay okay. तुम्ही हे दहावीचे एवढे मार्क चांगले पडले याचं श्रेय कोणाला द्याल?
पहिलं तर सगळं टीचर्स, पॅरेंट्स, फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्स,
टीचर्सना आणि ऑफकोर्स फ्रेंड्स पण, कारण की त्यांनी पण आमची सपोर्ट सिस्टममध्ये होते.
त्यांनी कधी डिमोटिवेट केलं नाही आम्हाला.
जेव्हा हां, ते म्हणतात ना, सगळे फ्रेंड्स तसे नसतात, बट काही जे खास असतात त्यांनीच आपल्याला पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवतात. आता सपोज आपण ब्रेक्समध्ये जसं की आज ही बोलली नाही तर दुसरेजण येऊन हिला असं फनी काहीतरी सॉंग्स म्हणून हिला एंटरटेन करायचे. मग सगळेजण एकत्र, हां, मूड भारी होतं.
मग तेव्हा मूड एकदम भारी
आणि ब्रेक्समध्ये ग्राउंडवरती चल आता असं एक राऊंड मारून येऊत, राऊंड मारून यायचं. नाहीतर एकदमच असं स्ट्रेस वाटलं की आम्ही टीचर्सकडे पण जातो गेलेलो. खो टीचर आपल्याला किती मदत केलेत. सेकंड प्रिलिम सुरू होतं. फर्स्ट प्रिलिममध्ये एक्सपेक्टेड मार्क्स आम्हाला पडले नव्हते, तर सेकंड प्रिलिमसाठी आम्ही खूप असं घाबरलेलो, कारण की सेकंड प्रिलिम फर्स्ट प्रिलिमपेक्षा हार्ड होतं.
हार्ड होतं.
मग टीचर्स म्हणलेत की काय झालं, दोन्ही बहिणींचा चेहरा उतरला आहे, अभ्यासावरती लक्ष नाही आहे का, क्लासमध्ये पण तुम्ही उत्साहाने बसत नाही आहे, शांत शांत असता. मग ते तेव्हा कळालं की अरे यार, आपल्यासोबत आपले टीचर्स पण आहेत, आईसारखं प्रेम देणारे पण आहेत. तर तेव्हा वाटलं हां, टीचर्स एवढे मदत करते, चला आपण पण आपलं काय म्हणतो कॉन्ट्रीब्यूट करूया त्यांच्यासाठी, आपण पण चांगले मार्क्स आणूया. ते आमच्यासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन होतं.
आम्ही फ्रेंड्स ग्रुपमध्ये असं गोल ठेवायचा, तर तुला 95 पडलेच पाहिजे <laughs> असं आम्ही गोल ठेवलं. मग ते अचीव झाल्यावर खूप आनंद वाटतो.
आमचं 5 जणांचं ग्रुप होतं, ग्रुप आहे. तर आम्हाला असं इच्छा होती की आपल्या बोर्डवरती first rank 2, second rank 2, third rank मी, असं सगळं असं डिसाईड केलेलं. तसं झालं नाही, बट ॲक्च्युली आम्ही 5 जण रँकमध्येच आहोत, बट ते खालीवर तेवढंच. ते फ्रेंड्स म्हणतात ना की तू आहेस कष्टात, मी आहे सुखात, तसं <laughs> होतं आमचं बॉन्ड.
सात सात. ठीक आहे. तुमचं कोणी रोल मॉडेल वगैरे आहे का दीदी? तुझं सांग पहिलं.
रोल मॉडेल टीचर्सच आहेत. त्यांचं डिसिप्लिन, त्यांनी किती एफर्ट्स घेऊन त्यांनी आम्हाला शिकवत होते, तेवढंच एफर्ट्स घेऊन मी पण त्यांना आउटपुट द्यावं, त्यांनी एवढं इनपुट द्यायलेत आम्हाला, त्यांनी एफर्ट्स घेऊन. आमचे शीर्षिका टीचर आहेत, त्यांना ना बरं नव्हतं थोडे दिवस, मग त्यांचं पोर्शन खूप मागं राहिलं तेव्हा, पण तरी पण त्यांनी खूप लांबून येत होते स्कूटीवर, ते येऊन तेच एनर्जी आम्हाला शिकवत होते. मग आम्हाला खूप आनंद वाटतो तेव्हा आणि तेच एफर्ट्स घेऊन आम्ही ते शिकायला लागलो. मग त्यांनीच इन्स्पिरेशन आहेत.
तुझं कोण आहे?
टीचर्स तर आहेतच ऑब्वियसली, बट मला लहानपणीपासूनच डॉक्टर APJ Abdul Kalam हे माझे रोल मॉडेल आहेत.
त्यांनी त्यांचे थॉट्स, त्यांचे बिलीफ्स ते मला खूप इन्स्पायर करतात. मग त्यांनीच माझे रोल मॉडेल आहेत.
तुम्हाला पुढे काय व्हायचंय?
मला IITमध्ये कॉलेजमध्ये जायचं आहे, इंजिनियर करणार आहे.
हो. आणि तुला?
<laughs> सेम, मला पण IITमध्ये ॲडमिशन पाहिजे आणि इंजिनिअरिंग पासआउट होणं ड्रीम आहे माझं.
ओके. तुम्ही आता पुढील दहावीला येणारे विद्यार्थ्यांसाठी संदेश वगैरे काय, रुटीन, तुमचं सजेशन वगैरे काय द्याल?
हो, नक्की. म्हणजे आम्ही तेवढं काही प्रो नाही आहे सजेशन किंवा हे द्यायला, पण एवढं म्हणणार की कन्सिस्टंट राहावा. तुम्ही जेव्हा टीचर जे काही सांगते ते ऐका, कारण आपण खूप बुक्स घेतो रेफरन्ससाठी, पण ते काय कामाला येणार नाहीत, कारण टेक्स्टबुक्सच मोस्ट इम्पॉर्टंट असते. टीचर्स पण सांगतात हे पॉईंट अंडरलाईन करा, हे इम्पॉर्टंट आहे, हे पूर्ण लर्न करा, तुम्ही लिहून काढा. मग ते त्यांचं ऐकून अभ्यास केला तर खूप छान होईल.
आणि आपण आपला स्टेज असा आहे की आपले फ्रेंड्स हे करायला, चल आपण पण ते करूया, त्यांनी या कोचिंग क्लासला चाललेत, आपण पण जाऊया, तसं करू नये असं आम्हाला टीचर सांगितलं. आमचे खो टीचर नेहमी म्हणायचे की दोन दगडांवरती पाय ठेवू नका, तुम्हीच म्हणजे सिंक व्हाल. म्हणून आम्ही कधी तसं सेकंड ऑप्शन कधी ठेवलोच नव्हतो. टीचर जसे आम्हाला गाईड करत गेले तसंच आम्ही त्या पाथवरती फॉलो केलो, त्यांना फॉलो केलो. मग we will suggest you all that follow your teachers, follow your goals.
And be consistent.
Yes,
हो, तुमचे टीचर्स पण खूप छान आहेत.
of course.
तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Like, share and subscribe SohamMagic. माझं YouTube channel, Facebook, LinkedIn, YouTube या सर्वांवर आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
कुछ पाने।